Preview.
काय झालं नेमकं?
काल घरी जात असताना आमच्या ते मुस्लिम कब्रस्तानच्या इथं अचानकपणे दोन दुचाकी स्वारांनी, म्हणजे एकूण सहा जण होते त्या दुचाकीवरती, त्यांनी डायरेक्टली गाडी आडवी टाकली. त्यावेळेस मी ब्रेक दाबला आणि त्याच्या पाठीमागे जे दोन दोन दुचाकीवरचे चार जण होते त्यांनी उड्या मारून सपासप डायरेक्टली सत्तू, चाकू, दगड ह्यांनी डायरेक्ट वार करायला चालू केला. त्यामध्ये मग जखमी झालो, पण प्रतिकार करत असताना नशीब बलवंत दगड बसला नाही, पण हाताचं आणि पायाला गंभीर दुखापत झाली, पाठीला गंभीर दुखापत झाली आहे. अज्ञात होते,
किती वार झालेत अंगावर?
साधारणपणे तीस पस्तीस वार हे, पण मेजर चौदा ठिकाणी वार बसले ते, बाकीचे गाडीवरती वगैरे ते वार झेलले गेले ते टू व्हीलरवरती.
आरोपींची नावं निष्पन्न झालेत का?
नाही, ते कल्पना नाही मला, ते पोलीस यंत्रणेला माहीत. ते आमच्या इथले मदरशाचे पोरं आले आणि त्यांनी दगडफेक केली, त्यामुळे ते संबंधित अज्ञात आरोपी पळाले. ते त्यांच्यावरती दगडं भिरकावली पोरांनी.
शिरवळ गावातील लोकमतचे जे पत्रकार आहेत त्यांच्यावरती काल जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या अनुषंगाने त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिरवळ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल होऊन आम्ही वेगवेगळ्या टीम गुन्ह्याच्या अनुषंगाने रवाना केलेल्या आहेत. वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आणि वरिष्ठांच्या सूचनाप्रमाणे तपास चालू आहे.
काही नेमकं कारण समजलेलं आहे का? कुणाला ताब्यात घेतलं आहे का?
नाही, अजून अद्याप कोणाला ताब्यात घेतलेलं नाही आहे. वेगवेगळ्या अँगलनी अजून आम्ही विश्लेषण करत आहोत आणि त्याच्यातून उपयुक्त माहिती मिळाल्यावरती त्या दिशेने आम्ही तपास अजून पुढे सरकणार आहोत.